एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक बिझनेसमॅन पुरुष होता आणि कामानिमित्त तो मोठमोठ्या शहरात जात होता आणि वेगवेगळ्या हॉटेलमध्ये सुद्धा राहत होता. अशाच पद्धतीनं एक दिवस तो एका मोठ्या हॉटेलमध्ये त्यानं रूम घेतली आणि त्या हॉटेलमध्ये तो मुक्कामाला थांबला. पण मात्र मुक्कामाला एकटं कसं थांबावं म्हणून त्यानं त्याच्या गर्लफ्रेंडला सोबत राहण्यासाठी बोलवलं, कारण की तीसुद्धा एका मोठ्या शहरामध्ये राहत होती आणि या पुरुषानं तिला बोलावल्यामुळं तीसुद्धा त्या ठिकाणावर निघालेली होती. आता त्याची गर्लफ्रेंड त्याच्यासोबत रात्र रंगीन करण्यासाठी येणार होती म्हणून हा पुरुष मोठ्या प्रमाणात आनंदित झालेला होता आणि जशी जशी तिची जवळ यायची वेळ होत होती तसं तसं हा दारू पित होता, कारण की याला नशा करून तिच्यासोबत सगळं काही करायचं होतं. आता यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारू पिली, मद्यप्राशन केलं आणि जशी ती रूममध्ये आली त्याच्या अगोदरच यानं त्या ठिकाणी काही शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या, जेणेकरून त्याची पॉवर अजून मोठ्या प्रमाणात वाढेल. आता ठरल्याप्रमाणे त्याची जी गर्लफ्रेंड आहे, प्रेयसी आहे, ती त्याच्या रूममध्ये सुद्धा आली. रूमचं दार लावलं, दोघंजण बेडवर झोपले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय ते तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिलं तर नक्कीच कशा पद्धतीचं गोळ्यांचं सेवन केल्यामुळं काय घडू शकतं हे तुम्हाला नक्कीच या संपूर्ण प्रकरणामुळं कळेल. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील लखनौमधील एका तरुणानं 13 जानेवारी 2025 रोजी ग्वालियरमधल्या एका ठिकाणी त्यानं एक हॉटेलमध्ये एक रूम बुक केलेली होती, कारण की तो बिझनेस निमित्त या ठिकाणी आलेला होता आणि या ठिकाणी तो काही दिवस राहणार सुद्धा होता. आता या ठिकाणी राहण्यासाठी एकट्याचं त्याचं मन लागणार नाही म्हणून त्यानं त्याच्या प्रेयसीला, गर्लफ्रेंडला फोन केला आणि या ठिकाणी बोलून घेतलं. आता त्याची जी गर्लफ्रेंड होती ती दिल्लीमध्ये राहत होती आणि त्यानं दिल्लीवरून तिला या ठिकाणी भेटण्यासाठी बोलवलेलं होतं आणि फोनवर सगळं काही सांगितलेलं होतं. आता इकडं पुरुष तरुणीला भेटण्यासाठी उत्सुक होता आणि ती महिलासुद्धा या पुरुषाला भेटण्यासाठी उत्सुक होती. आता जशी जशी तिची जवळ जाण्याची वेळ होत होती तशी तशी याची उत्सुकता मोठ्या प्रमाणात वाढत होती. मग ती येण्या अगोदरच यानं त्या ठिकाणी थोडी मद्यप्राशन केलं, दारू पिली आणि दारू पिल्यानंतर ती आल्याबरोबर तिच्यासोबत सगळं काही करण्यासाठी त्यानं त्या ठिकाणी काही शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या, पावरच्या गोळ्या खाल्ल्या. आता पावरच्या गोळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात खाल्ल्या की त्याची पावर एकदम मोठ्या प्रमाणात वाढली. त्याची गर्लफ्रेंड त्याच्या रूममध्ये आली, रूमचा दरवाजा लागला, दोघंजणं रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्याची पावर एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्याला त्या ठिकाणी काहीही सुधरत नव्हतं, काहीही समजत नव्हतं. त्याला घाम मोठ्या प्रमाणात सुटलेला होता, त्याची तब्येत बिघडत होती आणि त्याच्या प्रेयसीला हे सगळं चित्र स्पष्टपणे दिसत होतं. मग तिनं त्या ठिकाणी हॉटेलचे जे कर्मचारी आहेत, स्टाफ आहेत, यांना त्या ठिकाणी बोलवलं. हॉटेल कर्मचाऱ्यांनी तात्काळ या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या पुरुषाला तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, ॲडमिट केलं. पण मात्र दवाखान्यामध्ये नेताना त्या पुरुषाचं निधन झालं, ते मृत्युमुखी पडला. आता या संपूर्ण प्रकरणाची दखल पोलिसांनी गांभीर्यानं घेतली आणि त्याच्यासोबत असणारी जी महिला होती तिची चौकशी चालू केली. जेव्हा तिची चौकशी चालू केली तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ती येण्या अगोदरच या पुरुषानं दारूचं सेवन मोठ्या प्रमाणात केलेलं होतं आणि त्यानं काही शक्तिवर्धक गोळ्यासुद्धा खाल्लेल्या होत्या आणि शक्तिवर्धक गोळ्या मोठ्या प्रमाणात खाल्ल्यामुळं त्याचा ओव्हरडोस त्याला झालेला असावा आणि म्हणून हे सगळं घडलेलं असावं असा त्या महिलेनं त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलं. जेव्हा पोलिसांनी त्या रूमची जेव्हा तपासणी केली तेव्हा पोलिसांना त्या ठिकाणी त्या गोळ्यांचे जे रिकामे पाकिट आहेत, रॅपर्स आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी आढळले आहेत, सापडले आहेत. आता पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे, तिची सुद्धा चौकशी चालू आहे आणि या पुरुषांच्या नातेवाईकाला सुद्धा घटनेबाबत संपूर्ण माहिती कळवलेली आहे. पण मात्र त्या पुरुषाच्या घरच्यांनी कोणावरही संशय किंवा तक्रार दाखल केलेली नाही. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काही दडलेलं आहे का, अजून काही घडलेलं आहे का, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात, जे नैसर्गिक कृत्य आहेत ते सोडून अनैसर्गिक कृत्य करण्याचा काही जण प्रयत्न करतात, गोळ्यांचं कशांचं अतिसेवन करतात आणि त्याचे परिणाम कशा पद्धतीनं होतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.